माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये मी विशाल पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बघा, आता यामध्ये आपण अंकगणिती श्रेढीचं उपयोजन करायला शिकणार आहोत. म्हणजे दैनंदिन व्यावहारिक जीवनामध्ये अंकगणिती श्रेढी आपल्याला कशी काय उपयोगी पडू शकते, कुठल्या प्रकारची उदाहरणं किंवा कोडी आपण सोडवू शकतोय ते बघा. इथे एक उदाहरण घेतलं मी, आपल्या पाठ्यपुस्तकातील सराव संच तीन पॉईंट चारमधलं शाब्दिक उदाहरण आहे. एका नाट्यगृहात खुर्च्याच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत. नाट्यगृहात खुर्च्याच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत. किती रांगा आहेत? सत्तावीस. बघा, ही पहिली रांग, दुसरी रांग, पुढं पडदा असतो असा, तिसरी रांग, चौथी, पाचवी, अशा किती रांगा आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, असं डॉट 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 करत आलं तर अशा एकूण सत्तावीस रांगा आहेत. एकूण सत्तावीस रांगा आहेत. जरा याला लहान करतो. असं सांगितलं. उदाहरण आधी समजून घेऊयात आपण. पहिल्या रांगेत वीस खुर्च्या आहेत. पहिल्या रांगेत खुर्च्यांची संख्या किती आहे? वीस आहे. दुसऱ्या रांगेत खुर्च्यांची संख्या बावीस आहे. इथं लहान झालं रे, दोन आणि दोन बावीस, असू द्या, लक्षात घ्या तुम्ही. दुसऱ्या रांगेत खुर्च्यांची संख्या बावीस आहे. तिसऱ्या रांगेत खुर्च्यांची संख्या चोवीस आहे. तिसऱ्या रांगेत खुर्च्यांची संख्या चोवीस. याप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी, म्हणजे चौथ्या रांगेत सव्वीस येणार, पाचव्या रांगेत अठ्ठावीस येणार, सहाव्या रांगेत तीस येणार, दोन दोन खुर्च्यांची संख्या वाढत जाणार. मग सत्तावीसव्या रांगेत पण अशा काहीतरी खुर्च्या येतील. मग एकूण पूर्ण नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. शोधायसाठी आपण अंकगणित सगळ्या मोजत बसायच्या नाहीत, सिम्पली स्मार्टली आपल्या अंकगणिती श्रेणीचा उपयोग करायचा आणि खुर्च्यांची संख्या आपण शोधायची. बघा, शोधायला सुरुवात करूयात आपण. बघा, इथं या दिलेल्या माहितीवरून समजून घेतलं आहे आपण हे उदाहरण. आता अंकगणिती श्रेणी लिहूया, डायरेक्ट उत्तर लिहायला सुरुवात करतोय. बघा, पहिल्या रांगेत वीस खुर्च्या आहे असं सांगितलं आहे, <coughs> दुसऱ्या रांगेत बावीस आहेत, तिसऱ्या रांगेत चोवीस, अशा खुर्च्यांची संख्या वाढत वाढत गेली, सत्तावीस अशा रांगा आहेत. यावरून आपण इथं दिलेली माहिती लिहून घेऊयात. इथं ए म्हणजे पहिलं पद वीस आहे, सामान्य साधारण फरक म्हणजे डी, लगतच्या दोन पदांमधला फरक वीस आणि बावीसमधला, बावीस आणि चोवीसमधला फरक किती आहे बरं? इथं दोनचा फरक आहे, फरक दोनचा आहे. पहिलं पद वीस, फरक दोनचा, आणि एन म्हणजे एकूण किती रांगा आहेत, एकूण रांगा किती आहेत या नाट्यगृहात? सत्तावीस रांगा आहेत, म्हणून यांची किंमत सत्तावीस होईल.
ही माहिती दिली आहे आपल्याला, यावरून आपण या नाट्यगृहातल्या एकूण खुर्च्या शोधूयात. एकूण किती खुर्च्या आहेत म्हणजे सर्व रांगेतील खुर्च्यांची बेरीज करायची आहे. मग अंकगणिती श्रेणीच्या बेरजेचं सूत्र इथं आपल्याला वापरावं लागेल. लक्षात घ्या, सूत्र कसं ओळखायचं, टी एनचं वापरायचं की एस एनचं वापरायचं. एस एन म्हणजे बेरीज, टी एन म्हणजे एन व पद. इथं एकूण खुर्च्या काढायच्या आहेत म्हणजे बेरीज करायची आहे. म्हणून एस एनचं सूत्र आपण इथं वापरूयात. एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक लहान कंसात एन वजा एक कंस पूर्ण डी मोठा कंस पूर्ण. किमती ठेवा यात. एस एन बरोबर, आता एनची किंमत माहिती आहे ना तुम्हाला, काय एनची किंमत सत्तावीस, एकूण रांगा सत्तावीस आहेत म्हणून एस सत्तावीस बरोबर सत्तावीस छेद दोन मोठ्या कंसात दोन गुणिले एची किंमत बघा वीस आहे, एची किंमत दोन गुणिले वीस अधिक लहान कंसात एन वजा एक, एनची किंमत परत सत्तावीस वजा एक, डीची किंमत डीची किंमत शोधली ना आपण दोन. चला सोडवायला सुरुवात करू. एस सत्तावीस बरोबर हां सत्तावीस छेद दोन, चला याला वरती घेतो जरा. सत्तावीस छेद दोन हे जसंच्या तसं लिहूयात आपण सध्या. वीस दुने चाळीस अधिक छोट्या कंसात सत्तावीस वजा एक सव्वीस गुणिले दोन कंस पूर्ण. आता सव्वीसनं दोनला गुणूयात आपण. सत् सत्तावीस छेद दोन कंसात चाळीस अधिक सव्वीस दुने बावन्न. पुढच्या रांगेवर जाऊ आपण, पुढे लिहूयात आपण. या पायरीपर्यंत आलो आहे. एस एन बरोबर एस एन बरोबर सत्तावीस छेद दोन कंसात चाळीस अधिक बावन्न किती होत आहेत, ब्याण्णव होत आहेत. आता या दोन्ही ब्याण्णवला म्हणजेच इथं आता सोपं करून लिहितो, सत्तावीस छेद दोन कंसाचा अर्थ गुणाकार होतोय रे, लक्षात ठेवा. ब्याण्णवला दोन न भागलं तर भाग कितीचा लागेल बघा, शेहेचाळीसचा भाग लागेल. भाग घालून बघू शकताय कच्च्या कामात तुम्ही, सत्तावीस गुणिले शेहेचाळीस, मग एस एन बरोबर सत्तावीस गुणिले शेहेचाळीस शोधा, गुणाकार करा, एक हजार दोनशे बेचाळीस खुर्च्या आहेत. तर इथं शब्दात उत्तर लिहायचं आपण. <coughs> तर त्या नाट्यगृहात एक हजार दोनशे बेचाळीस खुर्च्या आहेत. जेव्हा आपल्याला शब्दात प्रश्न विचारलेला असतो तेव्हा उत्तर पण आपण शब्दातच लिहिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. पहिलं आपण उदाहरण सोडवलेलं आहे, सर्वांना समजलं असेल. आता पुढं जाऊयात, पुढचं उदाहरण सोडवूयात.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त त्रिकोणाकृती भूखंड आहे, एक भूखंड आहे त्रिकोणाकृती, हां, त्यात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पहिल्या ओळीत एक झाड, पहिल्या ओळीत एक झाड, दुसऱ्या पहिल्या ओळीत एक, दुसऱ्या ओळीत दोन झाडे, तिसऱ्या ओळीत तीन, मग चौथ्या ओळीत चार, असं या प्रकारे असं पंचवीसव्या ओळीत पंचवीस झाडे लावण्यात आली. अशा एकूण पंचवीस ओळी आहेत. तर एकूण किती झाडं लावली हे आपल्याला शोधायचं आहे. बघा आहे की नाही काम. यावरून आधी आपण अंकगणिती श्रेणी तयार करून घेऊयात. <coughs> बघा अंकगणिती श्रेणी काय होईल, पहिल्या ओळीत एक झाड, दुसऱ्या ओळीत दोन झाडं, तिसऱ्या ओळीत तीन, असं पंचवीसव्या ओळीत पंचवीस झाडं आहेत. तर एकूण किती झो झाडं लावली हे आपल्याला शोधायचे. म्हणजे इथं सुद्धा बेरीजच करायची आहे, सर्व ओळीतील झाडांची बेरीज करायची आहे. त्यासाठी त्रिकोणाकृती बागेत जा भूखंडावर जाऊन मोजत बसायची गरज नाही. सहज आपण अंकगणिती श्रेणीचं बेरजेचं सूत्र एस एनचं वापरू शकतो आहे. एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण डी, हे सूत्र तुम्ही वापरू शकता. इथं एची किंमत एक आहे, लगतच्या पदांमधला फरकसुद्धा एक आहे, एनची किंमत पंचवीस आहे. या किमती आपण इथं ठेवू शकतोय. एन छेद दोन बरोबर एनची किंमत पंचवीस छेद दोन कंसामध्ये दोन गुणिले एची किंमत एक अधिक छोट्या कंसात पंचवीस म्हणजे एनची किंमत आहे इथली पंचवीस वजा एक, डीची किंमतसुद्धा एक. या वरच्या ए डी आणि एनच्या किमती आपण इथं त्यांच्या जागेला ठेवल्या. आता हे पंचवीस ओळी असल्यामुळे एनची किंमत पंचवीस होईल. एस पंचवीस बरोबर पंचवीस छेद दोन, एस पंचवीस बरोबर पंचवीस छेद दोन कंसात बे एक बे अधिक पंचवीस वजा एक म्हणजे चोवीस गुणिले एक. बघा आता इथं गुणाकार करूयात आपण. पंचवीस छेद दोन दोन अधिक चोवीस एक्के चोवीस कंस पूर्ण, मग पंचवीस छेद दोन इथं गुणिले चोवीस आणि दोन किती होतात सव्वीस. बघा इथं आता एस एस पंचवीस बरोबर पंचवीस छेद दोन गुणिले सव्वीस इथपर्यंत आलो आहे आपण ही पायरी. या दोन्ही सव्वीसला भाग घालूयात आपण, तेराचा भाग जा लागेल. मग एस पंचवीस बरोबर पंचवीस गुणिले तेरा, पंचवीस आणि तेराचा गुणाकार करा, तेराचा पाढा म्हणा आणि गुणाकार करा.
तीनशे पंचवीस येतो. एस पंचवीस बरोबर तीनशे पंचवीस. म्हणजे त्या पंचवीस ओळीतील एकूण झाडेची संख्या, त्रिकोणाकृती बागे भूखंडावरील झाडांची संख्या ही तीनशे पंचवीस आहे. तर एकूण तीनशे पंचवीस झाडे लावली, हे आपलं उत्तर आलं. बघा, ही जरी शाब्दिक उदाहरणं वाटत असली तरी एकदम सोपी आहेत. फक्त दिलेल्या माहितीचं अंकगणित श्रेणीमध्ये रूपांतरण आपल्याला करता आलं पाहिजे. त्यावरून ए, डी आणि एनच्या ज्या काही असतील त्या किमतीत शोधता आल्या पाहिजे आणि दिलेल्या पाहिजे त्या योग्य त्या सूत्रामध्ये त्या किमती ठेवून उत्तरापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. एकदम तीन ते चार मार्कांना ही उदाहरणं विचारतात आणि एकदम सोपी आहेत. चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अंकगणित श्रेढीचं उपयोजन करायला शिकलो आहे. मला वाटतं इथं हा हे प्रकरण पण संपलेलं आहे. आपण लवकरच नवीन प्रकरणामध्ये आपण भेटूयात, नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.